आज अठरा सप्टेंबर, आपण आज जालना मार्केटला भाजीपाला होलसेल खरेदीमध्ये. तुम्ही बघू शकता मार्केटवर जाम भरले आहे. आजची भाजीपाल्याची काय परिस्थिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या भाजीपाला टोटल भाजीपाल्याचे भाव माहिती होणार आहे. फक्त मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय, बघूया आजच्या भाजीपाल्याची काय परिस्थिती. सेठ काकड्या काय भाव विकला?
काकडी तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. काकडी मस्त मार्केट आलं का सध्या? ठीक आहे. आणि वांगे काय काय आलं?
वांगे तीनशे रुपये कॅरेट.
तीनशेला कॅरेट. ठीक आहे, चला बाकीचं आलं बघू आपण. मग सेठ टमाटे टमाटे काय भाव झाले आज?
टमाटे सातशे रुपये कॅरेट, सहाशे.
टमाटे काय काय टिकले?
टमाटे सातशे साडेसातशे रुपये कॅरेट.
साडेसातशे रुपये कॅरेट सुपर माल. ठीक आहे, चला इथं काकडा मिरची मोठाली काय भाव विकायला आली पाहू आपणच.
अ, काय भाव लावला?
काय रे काकडा मिरची? चा काक काकडा मिरची चाळीस रुपये. काकडा मिरची एकदम सुपर क्वालिटी पहा, चाळीस रुपये किलो.
अ, चार
कोणाची काकडा मिरची भाऊ? काय भाव विकले आज?
पन्नासच्या कमी विकले नाही आतापर्यंत.
चाळीस रुपये दिले समजा आता.
नाही, चाळीस मनात म्हणाला नाही.
ठीक आहे ठीक आहे. चला मार्केट वगैरे भरलेलं आहे आता. सध्याला माल कमी असल्यामुळे मार्केट तेव्हा संपायला लागलं, कारण की माला सध्याला शॉर्टेज आलेला हार मालाचा, तेव्हा माल तेव्हा सुटून चालायला लागले, तेव्हा मार्केट लगेच खाली व्हायला लागले. काय शेकडा लागला बाबा का तुम्ही? आठशे रुपये शेकडा. ठीक आहे, म्हणजे आठ रुपये गड्डी. गार्लिकले चाळीस ते पन्नास रुपये सुपर क्वालिटी पाच. एक कांद्याची पातळी एकदम सुपर क्वालिटी. काय बोलली भाऊ? म्हणजे सहा रुपयाला भेळा एक गड्डी का? ठीक आहे, सहाशे रुपये शेकडा सुपर एकदम नवीन कांदा. चोपडे दोडके काय काय आले बॉस? चोपडे दोडके काय काय आले? हां,
चारशे चारशे.
चारशे रुपये कॅट का? ठीक आहे, चारशे रुपये कॅट सुपर चोपडे दोडके.
काय भाव द्याल पाहिजे?
ते तिकडे शेट टमा ते तिकडे वांगेवले. चला टमाट्याच्या भाव विचारा मग शेतकऱ्याला. मग भाव ना काय काय टिकलो आज? नऊशे रुपये कॅट का? ठीक आहे,
वांगे पाचशे, वांगे पाचशे.
आठशे नऊशे रुपये सुपर माल एकदम. हिरवं कारलं काय भाव विकले? चाळीस रुपये. काय म्हणलं?
तेजीचा माल नको दाखवू.
काय भाव द्यायची माल सांग ना.
टमाटे तेजी वाली आहे, तेजी नको दाखवू, मंदीचा माल दाखव.
ठीक आहे, टमाट्याचं काय भाव विकला आज? सहाशे रुपये कॅट. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो आपल्या जालना मार्केटला सहाशे रुपये कॅट विकायला लागलेले एकदम सुपर माल.
वांगे पाचशे.
वांगे पाचशे रुपये का? ठीक आहे. कारले काय भाव विकले?
पन्नास लावले पन्नास.
साठ पन्नास. तीस नंबर आडत किती नंबर आहे आपली? तीस नंबर आतमध्ये. ठीक आहे, चालेल. चवळी काय उकळाली आज? चवळी काय ऐकायला आली
कुठं माल आहे नाही ना.
कुठं तरी काय भाव आली? कस काय का नाही, सुपर क्वालिटी पाच चवळी एकदम आपली. भाव काय खुल्ला आपलाच? कमी भाव खुल्ला तरी बिराण माल आपला. ठीक आहे, सुपर चवळी एकदम चाळीस रुपये तुम्ही बघू शकता क्वालिटी वाच. गोबीकली फुलगोबी आज सुपर पन्नास ते साठ रुपये एकदम क्वालिटी वाच. तर जालना मार्केटहून टमाटे आपल्या सध्याला इथून व्यापारी आले, त्यामुळे टमाट्याचे भाव वाढायला कुठेतरी सुरुवात झालेली. आता इथून पार्सल उलाला आपला टमाट्याचा माल. तर टमाट्याचे काय भाव इकडे वैशाली एकदम सुपर पंच आहे. काय भाव आहे तो? काय काढेल भाई? काय कॅट काय कॅट इकडे साहेब? सातशे रुपये कॅट. तर आमच्या सेटकर स्पेशल भेंड्याचे आडत आहे, तुम्ही बघू शकता. स्पेशल भेंडी आहे सेटकर आमच्या कालू शेटकर. सर भेंडी काय बघली वाच काय बा? वीस पंचवीस रुपये भेंडी. ठीक आहे, क्वालिटी वाच भेंडी आहे वीस ते पंचवीस रुपये. माल पाहून जसा सुपर असली तर पंचवीस. तर चला बाकीचं भाजीपाल्याचा आढावा घेऊ आपण. इथं साईडला वांगे वगैरे दिसते. वांग्याचे काय भाव खुले? वांग काय भाव वाच सेठ दादा शेतकरी यांचे वांगे एकदम क्वालिटी पाच. वांग काय भाव लागला मला आज?
चारशे साडेचारशे
चारशे साडेचारशे रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले त्याच?
बाहेर आणले होते.
बारा आणले होते का? ठीक आहे ठीक आहे. माल वगैरे कसं आहे? वा डाऊन झाला का वातावरण का आता?
नाही, ते पावसाने फटका बसला.
फटका बसला का? इथून पुढं कशी परिस्थिती राहील वांग्याचा? व्हायरस वगैरे येईन का?
वाढन माझ्या हिशोबाने.
म्हणजे भाव वाढन का? ठीक आहे ठीक आहे.
कारण की माल माग पाऊस पडला ना.
हां हां, त्यातून पुढं धुई वगैरे येते समजा. ठीक आहे ठीक.
तीस रुपये किलो,
चला गवार एकदम क्वालिटी पास सगळ्यात.
ते साठ रुपये किलो. बरोबर, खरं म्हणलं तुम्ही.
सर गवार काय बघ?
गवार साठ से साठ रुपये से लेके तीस रुपये तक.
तीस रुपये. साठवाला कोणता माल आहे आपल्यामध्ये क्वालिटी?
माल वो है
साठवाला माल चाळीस पन्नास.
पन्नास वाला माल ते समोर.
ठीक आहे ठीक आहे. जसं पाहिजे तुम्ही बघू शकता आता ढेरे लागले जसं म्हणजे चाळीसपासून तर साठपर्यंत माल एकदम क्वालिटी जशी क्वालिटी कवळी असली तर भाव जास्त. कारली कुठे पन्नास रुपये.
ए हे ली
दोडके काय भाव विकले पाहू आपण. चोपडे दोडके
एक टमाटर ली बरोबर.
कोणते एक टमाटर लिहायचं तुम्हाला?
वैशाली.
चोपडे दोडके काय काय
एक ली दे.
चारशे रुपये काय चोपडे दोडके.
केवढ्याला गेलं ते?
तर मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता, मला जेव्हापासून मी म्हणजे मार्केटमध्ये येतो तशापासून हा भैया भेंडी किंवा चवळी लावतच असतो. तर भैया सध्याला काय परिस्थिती भेंड्याची?
परिस्थिती खूप बेकार आहे सध्याला.
कस काय बेकड म्हणजे बेकार नाही.
मार्केट सध्या उचल नाही भेंडीला.
म्हणजे काय भाव विकला तरी सध्याला?
भेंडी वीस रुपये किलो विकू सर.
वीस रुपये समजा मिनिमम. आताच्या पिरियडमध्ये काय भाव पाहिजे होता भेंडी समजा तुम
म्हणजे आता पेडमध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस रुपये.
तीस ते पस्तीस रुपये पाहिजे, तेव्हा कुठे शेतकऱ्यापुरतं. ठीक आहे. आम्ही यावर्षी चवळी वगैरे काही लावली नाही का?
नाही, चवळी लावली ना, चवळी चांगला भाव आहे यावर्षी.
चवळी चांगला भाव आहे का? ठीक आहे दादा, सध्याला तुम्ही मला जेव्हापासून कळतं तुम्ही खूप म्हणजे भाजीपाला वगैरे करता, तर आपला शेतकरी जे नवीन आहे आता सध्याला त्यांना भाजीपाला करायचा तर कोणत्या भाजीपाला लावायचा जेणेकरून पुढं भाव भेटणार असं?
आता लावायची भेंडी, लागवड करायची, जेणेकरून हिवाळ्यामध्ये आपल्याला पन्नासचा भाव भेटेल.
आता भेंडी भेंडी लागवड पन्नास रुपये ना. अजून परत त्यानंतर टमाटे टमाटे गोबी.
टमाटे,
तर आपलं दोन ते अडीच महिन्यात येणार पीक कोणतं आहे असं जे की निघून शेतकऱ्याला तर काय तर दोन ते अडीच महिन्यात पाणी पुरत, त्यानंतर शेतकऱ्याला पाणी पुरत नाही.
मेथी, कोथिंबीर.
मेथी, कोथिंबीर. ठीक आहे ठीक आहे. आता सध्या जर मेथी शेतकऱ्यांना टाकली पहिल्या झटक्यामध्ये शंभर टक्के भाव भेटेल का?
नाही, भाव आता नाही भेटणार, कारण की सध्या मेथीला खूप भाव आहे.
सध्याला खूप भाव आहे, आता टाकलं समजा भाव नाही भेटणार चान्स.
भाव नाही भेटणार.
ठीक आहे ठीक आहे. तर आपण किती वर्षापासून भाजीपाला करतात?
कमीत कमी दहा वर्षापासून
दहा वर्षापासून. ठीक आहे. म्हणजे भाजीपाला तुम्ही शेतामध्ये पिकवताना विकतात नुसतं मार्केटमध्येच का?
मार्केटमध्ये.
ठीक आहे. विकत वगैरे काही नाही बसून बाजारामध्ये.
नाही, बसून नाही.
ठीक आहे. तरी कसं वाटतंय भाजीपाल्याचं शेतकऱ्याला काय पण नाही, जे जे म्हणजे शेतकरी दोन एक एकर थोडंफार पाणी आहे, दोन एक एकर शेती आहे.
जेणे जेणेकरून शेत शेतकऱ्याला कसं माहिती आहे, भाजीपाला असला ना त्याचा हात चालू असतो, म्हणजे जोडधंदा असल्यासारखा.
हां, जोरदार.
जसा शेतीला तो धंदा असतो का, तसं त्या त्या समान आहे भाजीपाला.
हां, ठीक आहे. फक्त कधीतरी घाटा पण खावा लागतो समजा का?
शेती आहे, शेतीमध्ये घाटा खावा लागतो.
ठीक आहे. तर चला, यांच्याकडून आपल्याला प्रेरणादायक चांगली भेटली, जेणेकरून म्हणजे आजकाल काय पुरं जे दोनशे तीनशे रुपये रोजानं कामाला जाते व त्यांची शेती शेती करायला जीवावर येते, त्या भयान तुम्ही बघू शकता पाणी थोडं.